Hello everyone and welcome to Kalpataru Pattern Pusad. All India Sainik School Entrance Exam आणि आर एम एसच्या विद्यार्थ्यांसाठी खास कल्पतरूने सुरू केली आहे ही सिरीज, ज्यामध्ये आपण सगळेच्या सगळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन घेणार आहोत. तर आजच्या या फर्स्ट सेशनमध्ये आपण जनरल सायन्सचे जे सैनिक स्कूलचे दोन हजार पंचवीस ला आलेले प्रश्न आहेत ते सर्व पाहणार आहोत. चला तर वेळ न वाया घालता पाहूया पहिला प्रश्न. The first question, tremors are caused by disturbance in the dash of earth. Tremors, tremors म्हणजे काय? तर असे असे हादरे, असे हादरे जे होतात त्याला आपण म्हणू ट्रिमर्स. आणि हे ट्रिमर्स कोणत्या लेअरमध्ये होतात अर्थच्या? तर यासाठी पहिले आपल्याला लेयर्स माहीत पाहिजे. ऑप्शनमध्ये दिलेले आहेत पहा, crust, inner core, mantle, outer core. यापैकी आपण इथे ह्या डायग्राममध्ये पाहू, तुम्ही ओळखा बरं हा सर्वात वरचा लेअर काय असणार आहे. सर्वात वरचा जो रॉक्सनी बनलेला असतो त्याला म्हणतो आपण अर्थ क्रस्ट. त्यानंतर ह्याच्या खाली असणारा जो आहे त्याला म्हणतात आपण मॅन्टल. काय म्हणतो? मॅन्टल. मॅन्टलच्या खाली हा जो रेड कलरचा दिसत आहे त्याला म्हणायचं आउटर कोर. हा जो रेड आणि येलो आहे तो अर्थचा कोर आहे. तर ह्यापैकी जो रेड आहे त्याला आपण म्हटलं आउटर कोर आणि मधला जो येलो आहे त्याला आपण म्हणू इनर कोर. तर ह्यापैकी हे जे मॅन्टल, आउटर कोर आणि इनर कोर हे आहेत, हे थोडेसे प्लास्टिक सारखे बिहेव करतात या अर्थक्वेकच्या कंडिशनमध्ये. प्लास्टिक सारखे म्हणले, प्लास्टिक आहेत का नाही, बट हे जे अर्थ क्रस्ट आहे हा थोडासा रॉक्स असल्यामुळं थोडा ब्रिटल आहे आणि इथे हादरे आपल्याला जाणवायला लागतात. ठीक आहे, तर आपण ह्या डायग्राममध्ये पाहून घेऊ. हे पहा, जसं जिक्सॉ पझल पाहिलं, जिक्सॉ पझलमध्ये कसे असे दोन पझलचे तुकडे असतात ते एकमेकावर, तसेच आपले जे अर्थ क्रस्ट आहे तसेच अशा प्लेट्स जिक्सॉ पझल सारख्या बनलेल्या असतात. तर ह्या टेक्टॉनिक प्लेट्स यांना काय म्हणतो आपण? ह्या आहेत टेक्टॉनिक प्लेट्स. तर ह्या प्लेट्स एकमेकावर हिट करत असतात, एकमेकावर अशा स्लाइड करत असतात, ह्या कंटिन्युअसली स्लाइड करत असतात, परंतु आपल्याला जाणवतात का? नाही, कारण की ती मुवमेंट खूप स्लो होत असते. तसंच ह्या ज्या टेक्टॉनिक प्लेट्स आहेत जर खूप जोरात हिट झाल्या, स्लाइड झाल्या तर आपल्याला ते हादरे जाणवतात आणि हे हादरे जर छोटे असतील तर ते नाही जाणवणार, परंतु एखाद्या वेळेस ते हजारो किलोमीटर जातात तेव्हा ते आपल्याला जाणवतात आणि पेपरमध्ये न्यूज सुद्धा येते की अर्थक्वेक झाला इथे इथे म्हणून. तर ठीक आहे, तर असे जेव्हा हे अर्थक्वेक होतो तेव्हा जिथून पृथ्वीच्या सरफेसच्या खाली जिथून हे चालू होतो भूकंपाची प्रक्रिया, त्याला आपण म्हणतो हायपो सेंटर. हायपो म्हणजे खाली, खालचा, हायपो म्हणजे बिलो, बिलो म्हणजे खाली, सरफेसचा खालचा. आणि जेव्हा पृथ्वीच्या सरफेसवर वरचं जे सेंटर असतं जिथे भूकंप जाणवतो त्याला म्हणायचं इपी सेंटर. इपी म्हणजे अपी, अपी म्हणजे उप, वरी अप्पर जो सेंटर आहे वरच्या साईडला तो असणार आहे इपी सेंटर. राहील लक्षात? इपी सेंटरलाच मग हे इपी सेंटर कुठे आहे? अर्थच्या क्रस्टवर. मग ह्याचं करेक्ट आन्सर काय येईल? हे तीन येतील का? नाही. याचं करेक्ट आन्सर येईल अर्थ क्रस्ट. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. The amount of heat energy produced on complete combustion, complete combustion of one kilogram of a fuel is called dash value. एखादा कोणता पण सबस्टन्स घेऊ, त्या सबस्टन्सचं आपण कम्प्लीट कंबशन करतोय. कम्प्लीट कंबशन करतोय म्हणजे इथं कशाचा प्रेझेन्स पाहिजे आपल्याला? ऑक्सिजनचा प्रेझेन्स पाहिजे. ठीक आहे, ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये एखाद्या सबस्टन्सचं आपण कम्प्लीट कंबशन केलं आणि तो जो सबस्टन्स घेतलाय, फ्यूल घेतलाय, ते घेतलेलं आहे वन किलोग्राम. वन किलोग्राम हे युनिट मास आपण घेतलेलं आहे. ही डेफिनेशन आहे तुमच्या बुकमध्ये पाहाल कोणाची डेफिनेशन असणार आहे. इथे कॅलरिफिक व्हॅल्यूची डेफिनेशन असणार आहे. इथे आन्सर एनर्जी, फ्यूल किंवा हीट का नाही येणार? कारण की फ्यूल आणि हीट जर आपण टाकले ह्या व्हॅल्यू इथे प्रोड्यूस तर हीटच होणार आहे, हीट एनर्जीचं प्रोडक्शन होणार आहे. परंतु मग आपण हीट व्हॅल्यू का नाही म्हणत? कारण की ही एक सायंटिफिक टर्म नाही, जनरल टर्म सारखं आपण. आणि एनर्जी ऑब्व्हियसली एनर्जीच आहे, पण एनर्जी व्हॅल्यू आपण असं म्हणतो का? कारण की हे जनरल टर्म्स आहेत आणि हे सायंटिफिक नाही होणार. बट सायंटिफिकली याचा आन्सर कॅलरिफिक व्हॅल्यू होणार आणि फ्युलचंच आपण कंबशन करतोय, तर हे ऑप्शन तर येणारच नाही. ठीक आहे, म्हणजे याचा आन्सर काय? Calorific value. Next question पाहूया. Match the substances given in column A with their uses in column B. तुम्हाला कॉलम ए मध्ये काही सबस्टन्सेस दिले आहेत आणि त्याचे युजेस कॉलम बी मध्ये आहेत. सर्वात पहिले आहे गोल्ड. गोल्डचा यूज आपण कुठे करतो? Thermometer, machinery, jewellery, bulb filament. गोल्डची काय वापरतो आपण? ज्वेलरी वापरतो की नाही? मग इथे गोल्डचं येईल थ्री. ऑप्शनमध्ये एकाच ऑप्शनमध्ये दिसत आहे एचं थ्री, दुसऱ्या कोणत्याच ऑप्शनमध्ये नाही, म्हणून टिक मार्क घ्यायला पाहिजे इथेच. तरी सुद्धा आपण चेक करू की हे दुसरे येतात की नाही. सेकंड आहे आयरन. आयरनचे आपण काय मशिनरी आणि भांडे वगैरे मशिनरीमध्ये आपण आयरन यूज करतो. Then mercury, मर्क्युरीचं थर्मामीटर असतं. ठीक आहे. टंगस्टन, टंगस्टन कुठे यूज केलं जातं? बल्ब फिलामेंटमध्ये. याचं रिझन काय? त्याचा हाय मेल्टिंग पॉइंट असतो म्हणून. ठीक आहे.
Then next question, the force exerted by a magnet is an example of. Magnetic force हे कशाचं एक्झाम्पल आहे? इथे आपल्याला कन्सेप्ट लावायचा आहे कॉन्टॅक्ट फोर्स आणि नॉन कॉन्टॅक्ट फोर्सचा. कॉन्टॅक्ट फोर्स केव्हा लागतो? जेव्हा दोन सबस्टन्स किंवा दोन कोणत्या पण गोष्टीमध्ये जेव्हा एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन जेव्हा फोर्स लागतो तो असतो कॉन्टॅक्ट फोर्स. जसं की फ्रिक्शनल फोर्स, असा दोन गोष्टी आल्या जवळ आणि असा फोर्स लागतो तो आहे फ्रिक्शनल फोर्स. परंतु जेव्हा मॅग्नेटची गोष्ट करू आपण, दोन मॅग्नेट, मॅग्नेट समजा हा मॅग्नेट आणि ही पिन जेव्हा नेल हा दूर असतील हे सगळे, तेव्हा हे दोघे कॉन्टॅक्टमध्ये आहेत का? मॅग्नेट आणि हा खिळा कॉन्टॅक्टमध्ये तर नाही आहेत, तरी सुद्धा हा मॅग्नेट याच्यावर फोर्स लावून याला खेचून घेत आहे. मग हे विदाऊट कॉन्टॅक्ट होत आहे, म्हणून हा काय झाला? Non contact force. आणि राहिला प्रश्न वरच्या दोन ऑप्शनचा, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स आणि इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्ससाठी आपल्याला लागणार आहेत दोन चार्ज बॉडीज. इथे चार्ज बॉडीजचा प्रश्नच येत नाही. आणि फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी, ग्रॅव्हिटेशनल फोर्सची गोष्ट करायची झाली तर इथे याच्याशी रिलेटेड नाही येणार, कारण की ग्रॅव्हिटेशनल फोर्ससाठी फोर्स ऑफ अट्रॅक्शन दोन बॉडीजमध्ये असतो तो इथे, जसं की अर्थचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स, तर इथे याचं करेक्ट ऑप्शन असेल non contact force. Then next question, which of the following is not a kharif crop? Kharif crop म्हणजे काय? खरीप पिकं जे असतात ते येतात मान्सून. मान्सून म्हणजे पावसाळ्यामध्ये खरीप पिकांची आपण लागवड करतो, जे की असतात जून, खरीप असतात जून ते ऑक्टोबरमध्ये आपण ज्याची लागवड करतो. आणि दुसरे पिकं असतात रबी, ज्याची की आपण लागवड करतो नोव्हेंबर ते एप्रिलमध्ये. तर आपल्याला तर पहिले माहीत पाहिजे की कोणत्या पिकांची लागवड आपण कोणत्या सीझनमध्ये करतो. खरीप जे आहेत ते आपण लागवड केलेली आहे जून ते ऑक्टोबरमध्ये. तर ह्यापैकी जून ते ऑक्टोबरमध्ये आपण कॉटन, पॅडी आणि सोयाबीन हे पिकं आपण जून ते ऑक्टोबर म्हणजे खरीपमध्ये लावतो. परंतु मस्टर्ड हे जे आहे तो रबी आहे, जो आपण मान्सून सीझनमध्ये नाही लावत. ठीक आहे. Next question, which of the following may not be a cause of passing H I V virus from an infected person to a normal person? H I V हा एक खूप इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे, हर एक्झाम मध्ये येणार आहे. एच आय व्ही त्याचा लॉंग फॉर्म लक्षात ठेवाल, ह्युमन इम्युनो deficiency virus. It is a H I V virus. H I V virus आहे ह्युमन इम्युनो डेफिशियन्सी व्हायरस, जो की ॲक्ट करतो ह्युमन्सच्या इम्युनी सिस्टीमवर, म्हणूनच याचं नाव आहे इम्युनी सिस्टीमवर अटॅक करून ती डेफिशियंट करतो, म्हणून ह्युमन इम्युनो डेफिशियन्सी व्हायरस. तर हा व्हायरस ट्रान्समिशनच्या थ्रू स्प्रेड होत असतो, जसं की फ्लूड, जे बी ह्युमन बॉडीचे फ्लूड्स असतात त्याचे ट्रान्समिशन थ्रू, जसं की सिमेन असो, वजायनल फ्लूड, ब्लड आणि मदरचं ब्रेस्ट मिल्क, ह्या फ्लूड्स थ्रू दुसऱ्यांना स्प्रेड होत असतो. तर ह्या ऑप्शन्सपैकी आपल्याला पाहायचं आहे की कुठे नाही होत. तर पहिलं ऑप्शन आहे shaking hands with an infected person. तर लक्षात ठेवायला पाहिजे, फक्त कॅज्युअल टच केल्यानं एच आय व्ही स्प्रेड कधीच होत नाही. ही एक खूप मोठी मिसअंडरस्टँडिंग आहे की एच आय व्ही पेशंटला आपण इग्नोर करायला लागतो, त्यांना त्यांची काळजी घेत नाही, कारण की त्यांना आपण नॉर्मल टच केल्यानं एच आय व्ही स्प्रेड होत नाही. ठीक आहे, shaking hands with an infected person ह्यामुळे होत नाही. मग हेच झालं याचं करेक्ट आन्सर. ठीक आहे, तरी आपण दुसरे ऑप्शन पाहू. B option, through the milk of an infected mother to an infant. एखादी H I V infected mother आहे आणि ती बेबी फिडिंग करताना, ब्रेस्ट फिडिंग करताना बेबीला त्याच्या ब्रेस्ट मिल्क थ्रू, हे जे सिक्रेशन आहे तिच्या बॉडीचं, त्या थ्रू होणार, इथे एच आय व्हीचं होणार transmission. Then sharing the syringes used for injecting drugs. एखादी सिरिंज आपण एखाद्या पर्सनची ब्लड काढून घेतली आणि तेच जर दुसऱ्याला सिरिंज वापरली तर तिथे पण एच आय व्हीचं ट्रान्समिशन होणार. Then sexual contact with an infected person. Sexually contact आला जर इन्फेक्टेड पर्सन सोबत तर vaginal fluid, semen through H I V transfer होतो. Then next question, the major component of compressed natural gas is. Compressed natural गॅसचं major component असतो मिथेन. ठीक आहे. Then next question, combustion is the chemical process in which substance reacts with dash and produces heat. Combustion process म्हणलं की हीट तर प्रोड्यूस होणारच, आणि कंबशनसाठी कोणता गॅस लागणार आहे? Obviously oxygen. एअरमध्ये ऑक्सिजन असल्याशिवाय काही आग लागूच शकत नाही. कोणता पण सबस्टन्स जेव्हा ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये येऊ येतो तेव्हा तेथे कंबशनची प्रोसेस होती. ही कंबशनची डेफिनेशन आहे, इथे गरज असते ऑक्सिजनची. Next question, which of the following is not a part of animal cell? ह्या चार ऑप्शन पैकी ॲनिमल सेलचा काय पार्ट नाहीये?
तर पहा, पहिलं ऑप्शन आहे सायटोप्लाझम. सायटोप्लाझम ॲनिमल सेलमध्ये असणार. Cytoplasm, nucleus, cell membrane, cell wall यापैकी कोणतं तुम्हाला ह्या ॲनिमल सेलमध्ये दिसत नाहीये? पहा, the correct option is cell wall. Cell wall animal सेलमध्ये नसते, जे की प्लांट सेलमध्ये, फंगाय आणि सम बॅक्टेरियल सेलमध्ये पण असते. ही जी सेल वॉल आहे ती ॲनिमल सेलमध्ये नसते, म्हणून answer correct is cell wall. The animals which give birth to young ones are called. असे ॲनिमल्स जे डायरेक्टली यंग वन्सला बर्थ देतात त्यांना आपण म्हणू व्हिव्हिपॅरस. ही डेफिनेशन आहे पहा, ही लक्षात ठेवाल, हे आहे करेक्ट आन्सर. जसं की ह्युमन्स ह्युमन्स झाले, काऊज झाले, व्हेल्स, हे सगळे जे आहेत ते आहे डायरेक्टली बर्थ देणारे लहान लेकरांना, त्यांच्या लहान यंग वन्सला, म्हणून त्यांना आपण म्हणू व्हिव्हिपॅरस. आता हे ओव्हिपॅरस काय असतात? असे ॲनिमल्स जे की एग्स ले करतात, एग्स ले करणारे असतात, चिक्स, एग्स, प्लॅट प्लॅटिपस यासारखे. Then आहे ओवो व्हिव्हिपॅरस. ओवो व्हिव्हिपॅरस म्हणजे काय की ते एग्स त्यांच्या बॉडीमध्ये असतात, ते हॅच पण बॉडीमध्येच होतात मदरच्या, आणि जेव्हा बर्थ व्हायचा असतो तेव्हा त्यांचे यंग वन्स होतात. असे ॲनिमल्स कोणते आहेत? तर असं आहे शार्क. Then parthenogenesis, हे जे असेक्सुअल रिप्रोडक्शनचा टाईप आहे parthenogenesis, without fusion of gametes इथे एम्ब्रियो फॉर्म होतो, हे आहे पार्थेनोजेनिक. पण याचं करेक्ट आन्सर जे बर्थ देतात यंग वनला ते आहेत विव्हिपॅरस. ठीक आहे. Then special shapes are given to the objects moving in fluid to. फ्लुइडमध्ये move करणारे जे ऑब्जेक्ट्स आहेत त्यांना एक असा स्पेशल शेप दिलेला असतो, स्ट्रीम लाईन शेप दिलेला असतो. पहा, हे जे शिप्स आहेत त्यांचा शेप असा का दिलेला असतो? कारण की वॉटरचं जे मुवमेंट आहे, वॉटरमध्ये त्यांना मुवमेंट करायची ती स्मूथली व्हायला पाहिजे, आणि मग त्यामुळे हे जे वॉटरमध्ये जे फ्रिक्शन होणार आहे, हे दोन बॉडी एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळं जे फ्लुइडचं फ्रिक्शन होणार आहे ते कमी झालं पाहिजे, त्यासाठी आपण ह्यांना असा शेप देतो. मग ह्याचं करेक्ट आन्सर काय असेल? Minimize fluid friction. Then next question, identify the measures not used to limit noise pollution. असे मेजर्स पहा की जे की नॉईज पोल्युशन जे होणार आहे त्याला लिमिट म्हणजे नॉईज पोल्युशनला कंट्रोल नाही करणार असे मेजर्स कोणतं? पहिलं ऑप्शन पहा, minimize the use of automobile horns. गाड्या वाहनांचे जे हॉर्न्स आहेत ते कमी करणं, त्यामुळे नॉईज पोल्युशन होणार आहे का? लिमिट होईल ना. ठीक आहे. Then planting trees along the roads. रोड्सच्या आजूबाजूला ट्री, झाडं लावले आपण, तर नॉईज पोल्युशन होईल का? नाही होणार. त्यामुळे नॉईज पोल्युशन लिमिट होत आहे. Providing enclosed cabins in aircraft engine. Aircraft इंजिन्समध्ये enclosed cabins provide केले तर नॉईज पोल्युशन नाही होत. Last option, cutting trees around residential buildings. Residential बिल्डिंग्सच्या आजूबाजूचे जे झाडं आहेत ते कट करून टाकले. झाडं कट केले तर आवाज सगळीकडे पसरेल, ह्यामुळे नॉईज पोल्युशन होईल. मग हे लिमिटिंग मेजर आहे का नॉईज पोल्युशनसाठी? नाही. मग करेक्ट आन्सर काय असेल? Option D. Next question, image form by a plane mirror. Plane मिररमुळे कशी इमेज फॉर्म होते? तर आपण पाहिलेलं आहे प्लेन मिररमुळे जी इमेज फॉर्म होते ती असते व्हर्च्युअल. व्हर्च्युअल आणि same size of the object. Object जेवढा आहे तेवढ्या साईजची आणि सेम डिस्टन्सला होते. तर ह्याचा ऑप्शन असेल virtual behind the mirror and the same size as the object. तर ह्याचं correct option option D. Next question, which of the following is the most reactive with water? Water सोबत ह्या ऑप्शन्स पैकी काय मोस्ट रिॲक्टिव्ह आहे? काय ऑप्शन्स आहेत? Sodium, cobalt, phosphorus and zinc. ह्यापैकी पहा, सोडियम जो आहे त्याच्या एकदम लास्ट जी ऑर्बिट आहे त्यात एकच इलेक्ट्रॉन आहे, त्यामुळे तो जास्त रिॲक्टिव्ह करू होऊ शकेल, म्हणून याचं करेक्ट आन्सर असेल सोडियम. सोडियम वॉटर सोबत जास्त रिॲक्टिव्ह असणार आहे. Then select the correct statements from the following when the electric current passes through a conducting solution. जेव्हा इलेक्ट्रिक करंट आपण कंडक्टिंग सोल्युशन मधून पास करू, हे पहा एखादं असं कंडक्टिंग सोल्युशन आहे त्यामधून, कंडक्टिंग सोल्युशन म्हणजे इथे आपण बॅटरी लावलेली आहे आणि त्यातून इलेक्ट्रिक करंट पास केला, तर खालच्या हे चार ऑप्शन दिलेले आहेत, चार गोष्टी, त्यापैकी तुम्हाला शोधायचं आहे की कोणत्या करेक्ट असणार कोणत्या नाही. हा इलेक्ट्रोलायसिस एक्सपेरिमेंट आहे. पहा, the first option, bubbles of the gas may be formed on the electrode. इलेक्ट्रॉडवर असे बबल्स फॉर्म होतात, झालेत का इथे? मग हे असेल correct option. Then deposits of metal may be seen on the electrode. इलेक्ट्रॉडवर deposits दिसेल, हे पण करेक्ट दिसत आहे. Then there is no change in the colour of the solution. सोल्युशनचा जो कलर आहे तो चेंज नाही होणार म्हणते, पण सोल्युशनचा कलर कसा चेंज होत असतो, म्हणून हे कसं आहे, हे चुकीचं आहे. Then change in colour of the solution may occur. सोल्युशनचा colour change होतो, इथे होत आहे, मग हे करेक्ट. तर करेक्ट कोणकोणते आहेत? ए, बी आणि डी. इथे आपल्याला काय चूज करायला सांगितले आहे? Correct option. मग इथे इथे option C, A B D only correct. Next question, which of the following hormones helps the body to adjust stress?
स्ट्रेस ऍडजस्ट करायचा आहे when one is very angry, असं खूप जास्त रागात आहे, एम्ब्रास्ड लाजलेला आहे, ऑर वरीड अशी अभ्यासाची चिंता करत बसलेला आहे, एक्झाम्स आहेत म्हणून. तर ह्यासाठी कोणता हार्मोन रिस्पॉन्सिबल असेल? इन्सुलिन असेल का? Insulin blood sugar level control करणार. इस्ट्रोजन, इस्ट्रोजन फिमेल्सच्या सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टरसाठी. Then ॲड्रेनॅलिन, यस, याचं करेक्ट आन्सर काय असेल? ॲड्रेनॅलिन. ॲड्रेनॅलिन हे ॲडजस्ट करतो स्ट्रेसला. ॲड्रेनॅलिनचं दुसरं नाव काय आहे? इपिनेफ्रिन. काय नाव आहे? इपिनेफ्रिन. म्हणजेच काय? ॲड्रेनॅलिन, जो की स्ट्रेसला कंट्रोल करतो, ॲडजस्ट स्ट्रेस करतो. Then thyroxine hormone उरलाय. थायरॉक्झिनचं कशामध्ये काम असतं? बॉडीचा बेसल मेटाबॉलिक रेट, ज्याला आपण म्हणतो बी एम आर, त्याला रेग्युलेट करण्याचं काम करतो. Next question, the method of preparing compost with the help of red worm is called. Red वर्मचा use करून कंपोस्ट म्हणजे खतं तयार करणं, ह्याला आपण काय म्हणतो? तर ह्याचं करेक्ट आन्सर असेल vermi composting. Next question, the variety of organisms existing on the earth. अर्थवर ji variety of organisms आहेत, विविधता ती दिसते ती there inter relationships, त्यांच्यामध्ये एकमेकामध्ये असलेले inter relationship and their relationship with the environment, एकमेकांमध्ये असलेले आणि त्यांचे इन्व्हायरमेंट सोबत असलेले रिलेशनशिप, ह्या सगळ्या गोष्टींना काय म्हणतो आपण? इथे व्हरायटी आहे. व्हरायटी या शब्दावरूनच तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. याचं आन्सर काय असेल? बायोडायव्हर्सिटी, जी आपल्याला विविधता दिसते, जैवविविधता ही या अर्थवर आपल्याला दिसते, ते त्याची डेफिनेशन दिलेली आहे. ठीक आहे. Next question, which of the following is the first reserve forest of India? ह्या चार ऑप्शन पैकी Jim Corbett National Park, Tawa Reservoir, Satpura National Park, Kaziranga National Park ह्यापैकी सर्वात पहिलं फर्स्ट रिझर्व्ह फॉरेस्ट कोणतं आहे इंडियामधलं? तर हा एक लक्षात ठेवायचा क्वेश्चन आहे. तर ह्याचं करेक्ट आन्सर असणार आहे सातपुरा नॅशनल पार्क, जे होशंगाबाद डिस्ट्रिक्ट मध्य प्रदेशमध्ये आहे ना, होशंगाबाद डिस्ट्रिक्ट मध्य प्रदेशमधलं तिथलं जे बोरी रिजन आहे सातपुरा नॅशनल पार्क, सातपुरा रिजन मधला जो बोरी एरिया आहे तिथला आहे सातपुरा नॅशनल पार्क. तर ह्याचं करेक्ट आन्सर असणार आहे हे आहे first reserve forest of India. Next, many young people get acne and pimples on the face during adolescence due to.
खूप साऱ्या मुलांना मुलींना असे ॲडोलसन्सच्या एजला असे पिंपल्स दिसायला लागतात. तर ह्या पिंपल्स येण्याचं रिझन काय आहे, कोणत्या ग्लँड्स असतात याच्या related? Increase activity of salivary glands. Salivary ग्लँड्सची activity increase झाली तर ह्या पिंपल्सचा काय इकडे रोल आहे? काहीच नाही. सलायव्हरी ग्लँड्स डायजेशनच्या रिलेटेड, माउथ, ओरल कॅव्हिटीच्या रिलेटेड आहेत ना, तर हे ऑप्शन तर येणारच नाही. Then increase activity of sweat glands and sebaceous gland. Sweat glands, sweat ग्लँड्सचं कसं येईल? स्वेट ग्लँड्सचा आणि सिबॅशियस ग्लँड्सचा जास्त संबंध नसतो, तर ह्याचं सिबॅशियस ग्लँड्स जे आहेत ते आपण कन्सिडर करू पिंपलसाठी, पण इथे स्वेट ग्लँड्स पण दिलेलं आहे, तर नाही. सिबम, सिबम ऑइल जो आहे तो रिस्पॉन्सिबल असतो पिंपलसाठी, पण इथे स्वेट दिलेलं असल्यामुळे हे पण चुकीचं आहे. Then increase the activity of sebaceous gland. Yes, यही तो चाहिए था. सिबॅशियस ग्लँड्स जे की ऑइल, एक्सेस ऑइल जे येतं त्यामुळे इथे जे पोर्स असतात हेअर फॉलिकल्स त्यांना ब्लॉक करतात आणि तिथे जे बॅक्टेरिया साचतात आणि हे बॅक्टेरिया इथे साचल्यामुळे आणि इथे ह्या हेअर फॉलिकल्सचे जे ओपनिंग ते क्लोज झाले आणि त्याच्यामुळं इथे पिंपल्स असे एकने यायला लागतात. ठीक आहे, तर हे कशाचं ऑप्शन करेक्ट असेल? Increased activity of sebaceous gland. Extra sebum produce झाल्यामुळे, ऑइल एक्सेस झाल्यामुळे इथे पिंपल ॲक्ने येतात. Correct option is C. Last option होतं स्वेट ग्लँड्स, तर आपण वरीच पाहिलं स्वेट ग्लँड्समुळे तर होत नाही. ठीक आहे, next question, match the following column A with column B. तर इथे दिलेले आहेत मेंबर ऑफ सोलार सिस्टीम आणि इथे त्याचे एक्झाम्पल दिलेले आहेत. तर पहिलं आहे सॅटेलाइट. सॅटेलाइट आपल्याला माहित आहे, अर्थचा सॅटेलाइट काय आहे? मून. तर मग एचं काय येईल? थ्री. असं दिसतंय का कोणत्या ऑप्शनमध्ये? पहिल्याच ऑप्शनमध्ये दिसत आहे, दुसरे कुठीकडेच नाही. मग ह्याचा करेक्ट आन्सर काय येणार आहे? Option A. तरी आपण दुसरे चेक करू. Then आहे कॉन्स्टलेशन, त्याचं ऑप्शन येईल कॅशिओपिया. Then comet. Com constellation म्हणजेच काय असतं की नक्षत्र, तर हे कॅशिओपिया एक नक्षत्र आहे. Then comet, comet आहे हॅलीज कॉमेट, जे की खूप फेमस आहे. पहा हॅलीज कॉमेट, याचं सीचं येणार four. Then D star, star आहे सिरियस. सिरियस हा जो आपल्याला रोज दिसतो स्टार, ज्याला की इंडियामध्ये म्हणतात उमागौरी, तो आहे सिरियस स्टार. तर ह्याचा करेक्ट येईल option number option A. Then the percentage of different gases in air is. एअरमध्ये जे आपण एअर पाहतो, दिसते का? तर ह्या इथे एअरमध्ये कोणत्या गॅसेसचं प्रमाण जास्त असतं? तर एकच लक्षात ठेवायचं, एअरमध्ये जास्त म्हणलं नायट्रोजन. नायट्रोजन सगळ्यात जास्त कोणत्या ऑप्शनमध्ये दिसत आहे? Option C, seventy eight percent nitrogen आणि ट्वेंटी वन पर्सेंट ऑक्सिजन.
आणि जे उरलेलं आहे वन पर्सेंट त्याच्यामध्ये दुसरे गॅसेस येणार, ॲरोगॉन, कार्बन डायऑक्साईड यासारखे. तर ह्याचं करेक्ट ऑप्शन काय असणार आहे? Option C. Next question, which is not a naturally occurring greenhouse gas? Naturally occurring greenhouse gas कोणता नाहीये? तर ह्याचं करेक्ट ऑप्शन येईल पहा इथेन. इथेन हा naturally occurring green house gas नाहीये. Then next question, match the organisms in column A with their action in column B. तर इथे ऑर्गॅनिझम दिलेले आहेत बॅक्टेरिया, रायझोबियम, प्रोटोझुआ, व्हायरस आणि इकडे यांचे ॲक्शन दिलेले आहेत. तर बॅक्टेरिया, बॅक्टेरियाचं इथे कोणतं काम दिसत आहे की ट्यू मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्लॉसिस नावाचा जो बॅक्टेरिया आहे तो कॉज करतो ट्युबरक्लॉसिस. म्हणजे एचं आलं फोर, एचं फोर कोणत्या ऑप्शनमध्ये दिसत आहे का? तो आहे ऑप्शन सी. इथे पाहू आपण, ठीक आहे. नंतर आहे रायझोबियम. रायझोबियम काय नायट्रोजन फिक्सेशनचं काम करतो लेग्युमिनस रूट्समध्ये, जो की फिक्सेशन ऑफ नायट्रोजन. मग बीचं आहे वन आहे इथे बीचं one. Then C protozoa. Protozoa जो प्लाझ्मोडियम नावाचा प्रोटोझुआ आहे तो ॲनाफिलस मॉस्किटो मध्ये जाऊन मलेरिया कॉज करत असतो. मग ह्याचं ऑप्शन आहे सेकंड, सीचं टू. आणि डी व्हायरस. व्हायरस आताच सांगितलं, एच आय व्ही व्हायरस काय कॉज करतो? एड्स. एड्सचं लॉंग फॉर्म काय आहे लक्षात ठेवाल, एड्स जो आहे त्याचं लॉंग फॉर्म आहे अक्वायर्ड इम्युनो डेफिशियन्सी आणि सिंड्रोम. हा सिंड्रोम आहे, ठीक आहे. म्हणजे खूप सारे डिसिजेस होतात एकत्रपणे, अक्वायर्ड इम्युनो डेफिशियन्सी सिंड्रोम. तर हे डीचं येईल थ्री. असं कोणत्या ऑप्शनमध्ये दिसत आहे आपल्याला? C option. तर correct option is C. Then twenty fifth last question, micro organisms are classified into four major groups. Micro ऑर्गॅनिझम्सला आपण फोर मेजर ग्रुप्समध्ये क्लासिफाय केलेलं आहे. तर ते कोणकोणते आहेत तर माहीतच असेल. सगळ्यात पहिले बॅक्टेरिया आहे, बॅक्टेरिया, then फंगाय, प्रोटोझुआ आणि अल्गी, असे आपण चार मेन याच्यामध्ये डिवाइड केलेले आहेत. आणखी एक उरलेले वाटत असतील इथे व्हायरस दिसत नाहीत, तर व्हायरसला आपण सेपरेटली ठेवलेलं आहे आणि हे चार आहेत. तर याचं करेक्ट ऑप्शन असेल ऑप्शन नंबर ऑप्शन डी. ठीक आहे. यासारखेच व्हिडिओज पाहण्यासाठी कल्पतरू चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं तर अवश्य कराल. Thank you so much.